जयसिंगपूरच्या न्यू नंदनवन कॉलनीत चारुशीला प्रभाकर इंगळे यांच्या घरावर सहकार विभागाने छापा टाकून मोठे घबाड उघड केले. इंगळे या मागील सात वर्षांपासून अवैध सावकारी करत असल्याचा आरोप होता. छाप्यात पाच रजिस्टर, दोन लेजर बुक, बँक पासबुक, ज्वेलर्सच्या पावत्या, कर्जाच्या नोंदी, हप्ता आणि दंडाच्या वही, जमिनी संदर्भातील कागदपत्रे मिळाली. पन्नास महिलांची पासबुक आणि कोरे चेकही जप्त करण्यात आले. याशिवाय त्यांच्या घरात स्टार कासव आढळले. त्यामुळे वन विभागानेही कारवाई करून कासव ताब्यात घेऊन पशुसंवर्धन दवाखान्यात त्याला दाखल केलं. सहकार विभागासोबतच कासव पाळल्यामुळे चारुशीला इंगळे विरोधात वन विभागाकडूनही कारवाई झाली आहे.
अ, सकाळी आम्हाला माहिती मिळाली पोलीस अ, अधिकाऱ्यांकडून. त्या माहितीच्या नुसार आम्ही अ, न्यू नंदनवन कॉलनी इथे आलो होतो. आता आम्ही ते अ, star tortoise, Indian star toy star star tortoise आम्हाला भेटलेला आहे आणि त्याला लवकरात लवकर त्याच्या न नैसर्गिक अधिवासात सोडणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही तिथून इथून घेऊन जा जातो आहे. त्याचा फिटनेस सर्टिफिकेट घेऊन त्याला नैसर्गिक अधि अधिवासात सोडणार आहोत.
नाही, त्याला परमिशन असते का?
आणि पुढची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही अ, चालू आहे. त्याचा पंचनामा केलेला आहे आणि जबाब घेतलेले आहेत. आता पुढची कारवाई करण्यात येईल. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टनुसार
त्याला घरी ठेवण्याची परमिशन असते का? सरकार मान्य काय ते जरासं आम्हाला सांगा.
चालू आहे, अजून तपास चालू आहे. ते कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. ठीक, thank you.
कोणचे घरा कोण त्यांचं नाव काय आहे? कोणच्या घरामध्ये भे भेटलं आहे, त्यांचं नाव सांगा.
इथे इंगळे इंगळे म्हणून आहेत, न्यू नंदनवन कॉलनी, त्यांच्या घरी हे भेटलेलं आहे.
हां. ओके.
Wild life.
पुढे.